आरव काय रे?
काय?
कधी आला शाळेतून तू?
आताच आलो.
आज सकाळ शाळा होती ना?
हा.
लवकर सुटली शाळा आज.
कुठं लवकर सुटली? 11:30ला सुटत राहते.
अवतार काय असं केला रडक्या तोंडावानी?
मला भूक लागली.
मम्मीने स्वयंपाक नाही बनवला का?
नाही.
नाही? अरे बापरे, हा ना, 11:30 वाजले, तुला भूक लागली असेल आहे ना?
हा, एक तर शाळेत बी काही खायला नाही मी.
आज भात नव्हता का शाळेमध्ये?
नाही.
अरे बापरे, म्हणजे आज तो उपाशी.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
मला भूक लागली. नाही तर चला हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये आता एवढ्या उन्हात तानाचं जायचं कसं? हां,
मग तुम्ही बनवा मसाले भात.
बाहेरचं खाऊन आहे ना त्रास होतो. हां, मी सांगतो मम्मीला बनवायला. हां अर्पिता, स्वयंपाक तू करू राहिली काय?
हो.
हाय, भारी बनवली पोळी. हे तू बनवली का?
हा.
हायला, भारी बनवले का? कधी शिकली तू?
मला येत नाही, पण मी पहिल्यांदा ट्राय केली. आजीने एकदा शिकवलं होतं ना, मग मी ट्राय केलं.
हां,
आजी जसं म्हटली तसं तसं केलं आणि मग अशी पोळी, पण तरी पण गोल पोळी नाही झाली, अशी झाली.
होईल होईल, हळूहळू शिकशील. आज पहिलाच टाईम आहे ना, शिकशील हळूहळू.
हम्म.
आणि मम्मी कुठे गेली?
मम्मी मम्मी गावात गेली.
हां, गावात कशाला?
ते काय ना, काल मम्मीने कोरड्या बनवल्या होता ना, मग मम्मीला ऊन लागलं, मग मम्मी लगेच आजारी पडली.
हां, मग आता दवाखान्यात गेली का?
हा.
तिला आहे ना लय वेळा म्हटलं होतं रेडीमेड घेऊ आपण कुरड्या. हां, उन्हात तानाचं आता काम केलं ना, आता दवाखान्याला आता 2-3 हजार रुपये घालेल आता, मस्त आहे ना.
हम्म.
मग स्वयंपाक तुला करायला लावला का?
हा, मी पोळ्या बनवते. भाजी कोणती खाशाल ते सांगा.
भाजी आता तुला जे बनवता येईल ते बनव. हं?
बटाट्याची बनवू का भाजी?
हां, वांग बटाटा कर. हां,
अच्छा.
A few moments later.
पोळी बनवून राहिलो.
पोळी बनवून राहिला का तू? हां, आरोप आहे किती भारी बनवून राहिला नक्षा.
हा.
कोणत्या देशाचा नक्षा आहे बुवा?
नक्षा नाही, पोळी आहे.
मग अरे तो तर नक्षा वाटून राहिला मला.
नक्षा नाही. ई माझे कोणते कलर झाले?
दीदी किती तू तो नको उद्योग करू रे काय मी.
खेळ कलराने एवढं पीठ नाही टाकायचं राहत आलो.
पापड बनवून राहिलाय तू. हा
तर ग.
अर्पिता भाजी कोणती बनवली दाखव बरं मला.
भाजी तेव्हा इथे खिचडी बनवली.
हा, आईला लाल मिरचीची केली का ग?
हम्म.
अजून काय केलंय?
ई बाबा, पप्पा पोळी.
अजून मेथीची भाजी बनवली.
आ, ही पण तूच बनवली का?
हा.
अरे वा.
थोडीफार मी पण मदत केली.
हा ना,
हा, तो फक्त पाहिला होता कशी बनवतीये काय, मदत नाही केलं, पाणी सुद्धा नाही दिलं त्याला. वाटलं शेंगदाणे ते सुद्धा नाही दिले. मदत नाही करायचं असंच बोलायचं त्याला.
आरव खायलाच फक्त का?
चटका बसलाय. झाली नाही ना ती पोळी पण.
झाली का आपण कच्चीच आहे ती.
हात भाजला.
हात भाजला आधी.
दीदी, किती पीठ टाकू ग?
तू ऑलरेडी एवढं पीठ टाकलंय, अजून नको टाकू.
भात झालं आरो, जास्त पीठ नाही टाकू.
Okay okay.
अरे काय केलंय तू हे? काय बनवलं काय बाबा? इकडे आहे बरं काय बनवलंय यांनी. डोंगर डोंगर बनवलंय त्यांनी डोंगर.
अरे ते तव्यावर तरी मावल कधी हा.
गोल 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 अंडा, सिपाही का डंडा, मामाजी का पोट.
सिपाही के पोच, मामा के मौज. जाऊ दे.
अर्पिता, या कढईमध्ये काय अजून?
या काय माहिती, पाहते थांबा.
हं, हं?
ई बाप्पा.
मेथीचीच आहे कोरडी कोरडी भाजी मेथीची.
ही रात्रीची ना?
ओय बाप्पा.
नाही, शेपूची भाजी रात्रीची.
हा, रात्री केली होती ती.
बाप्पा बाप्पा.
हा. हम्म.
हा?
काय?
खाली पडेल, खाली पडेल, खाली पडेल, खाली पडेल. दे दीदी क अर्पिता, ती पोळी पाय जळल.
थांब, तुला करून देतो मी.
नको नको, करू दे त्या अर्पिताला, नको टाइमपास करू, गॅस नासतोय. दे तिच्याकडे, तू सरक बाजूला होय.
सर खराब.
करू दे तिला. उड्या पटपटावर मारले, भूक लागली. हा का गं अर्पिता, मम्मीला दवाखान्यात जाऊन किती वेळ झाला?
हं? अर्धा एक तास झाला असेल. अर्धा एक तास झाला असेल.
स्वयंपाक तर करून जायचं ना तिने.
अहो पप्पा, मम्मी स्वयंपाकाला बी लागली होती, पण मम्मीला उभंच राहत नव्हतं.
हा ना, कालचं एवढं कडक ऊन होतं, ऊन लागलं असलं डोक्याला.
हम्म. आणि आरवला लय भूक लागली होती, तो लय रडत होता.
म्हणून तू स्वयंपाकाला बी लागली का?
हम्म.
हा ना, ते आता मी पण गावात गेलो होतो. गावात बँकेत लय गर्दी होती, मला वेळ झाला. हं? बरं, तू बनव मग वांग बटाट्याची भाजी आणि पोळ्या बनव. हां, मी जातो दवाखान्यामध्ये.
हा चालेल.
हां, सलाईन लावलं का पाय काय ते पाहतो मम्मीला.
पाहू ना. साखर घेऊन ये 2 किलो, साखर संपली.
हां
आणि माझ्यासाठी चिप्स.
हा ना.
हा.
बरं ठीक आहे, चला तुम्ही व्यवस्थित पटपट आवर बरं का. जेवण खाऊन करा, भांडे कुंडे धुवून काढ बरं कुठे.
हा.
हां.
पप्पा, दीदींनी ना पोळ्या जाड जाड केलाय.
हां.
मला चावणार नाही, हॉटेलमधून मला पाव घेऊन या.
पाव घेऊन येऊ तुला?
हा.
पाय अर्पिता काय म्हणून राहिलाय.
कामाना काजाचा खाऊ बुडाऱ्या.
मग एवढं कडक का बरं बनवलं पोळ्या?
वडापावच घेऊ.
तुला खायचं तर खाय, नाही ते निघ बाहेर. कसं तरी बनवून राहिले एवढी मेहनत करून.
अ बाप्पा, तुम्ही पाव आणा बरं का.
बरं चला, तुला एक वडापाव आणतो बरं का.
आणि मला
तुला आहे ना पोळ्या?
म्हणजे असं का?
बरं चला, दोघांना पण एक एक पाववडा आणतो बरं का.
आणि हे कोण खाईल?
मला तिकडे नाही ना मग खायला.
एवढा उन्हाचा तुला न्यायचं का तिकडं?
मग आता आरवला घेऊन चालले तर मला तुम्हाला काही त्रास होतो का मला?
तुला कोण म्हटलं आरवला घेऊन चाललोय? आरव तुला जोडी येतं, मी त्याला काल नाही उन्हात आणायचं.
असं नको. मला वाटलं तुम्ही घेऊन चालले काय, तुम्ही चालले ना गावात.
हा नाही नाही, त्याला काल घेऊन चालले उन्हात आणायचं.
अ बाप्पा.
आरव उद्योग नको करू, मी तुला एक वडापाव आणि तिथे एक वडापाव घेऊन येतो. हा, वेळ लागला तर मला आहे ना, तुम्ही जेवण करून घ्या, आरवला पण जेवू घाला.
हा.
चालेल.
जाऊ का मग?
हा.
आरव, दीदी बनवून राहिली पोळ्या आणि भाजी बरं का. मम्मी दवाखान्यात गेली आहे, मी तिला बघून येतो. हा.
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 हा, लवकर या पण.
हा, लवकर येतो मी. हा, दीदीला वैताग देऊ नको बरं का.
हो.
आता ते 5च मिनिटात स्वयंपाक होऊ राहिला आहे, मग तिला मी सांगितलं आरवला जेवायला दे. हा.
हो.
जाऊ का मग?
जा.
हं.